लग्नानंतर देवकार्य उरकून परतताना रस्त्याच्या कडेला थांबलेल्या ट्रकला पाठीमागून धडक दिल्यानं जीपमधील सोलापूरचे दोघे ठार तर 6 जण जखमी झाले. हा अपघात कर्नाटकातील आळंद इथं शनिवारी पहाटे घडला.
तेलंगणा राज्यातील भैरमकोट इथून देवकार्य उरकून सोलापूरला येत असताना कर्नाटकातील आळंद इथं रस्त्याच्या कडेला थांबलेल्या मालट्रकला पाठीमागून धडक दिल्यानं जीपमधील 2 जण ठार तर 6 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात शनिवारी पहाटे 1च्या सुमारास घडला. काशीबाई सुरेश चव्हाण वय 60, अंबादास बाबूराव पेंदू वय 48, दोघे राहणार विनायक नगर सोलापूर अशी ठार झालेल्यांची नावं आहेत. तर सुनील सुरेश चव्हाण वय 40, अनिल सुरेश चव्हाण वय 42, सुरेश बाबूराव चव्हाण वय 60, सानवी सुनील चव्हाण वय 4, चौघे राहणार विनायक नगर MIDC Solapur. Anuradha Chandrakant Gangji वय 40, राहणार भवानीपेठ सोलापूर. विजय शंकर सा श्रीगिरी वय 50, राहणार नीलमनगर सोलापूर हे 6 जण जखमी झाले. याबाबत अधिक माहिती अशी, चव्हाण कुटुंबियांमध्ये 25 नोव्हेंबर रोजी भारत चव्हाण यांचं लग्नकार्य पार पडलं होतं. त्यानंतर नवदाम्पत्याला घेऊन कुटुंबीय जीप गाडीतून तेलंगणा राज्यातील भैरमकोट इथं देवकार्यासाठी गेले होते. देवकार्य पार पडल्यानंतर ते शुक्रवारी रात्री पुन्हा सोलापूरच्या दिशेनं निघाले होते. जीपमधून सर्व कुटुंबीय सोलापूरला येत असताना कर्नाटक राज्यातील आळंद इथं रस्त्याच्या कडेला थांबलेल्या एका मालट्रकला पाठीमागून जोरात धडक दिली. धडक दिल्यानंतर जीप पुढे जाऊन 2 ते 3 वेळा उलटली. यामध्ये काशीबाई चव्हाण आणि अंबादास पेंदू हे जागीच ठार झाले. अपघातातील 6 जण गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना उपचारासाठी शनिवारी पहाटे आणि दुपारी 12च्या सुमारास सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली.